नमस्कार मंडळी, तर आज दुपारून ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो, कारण की रानातलं काम चालू आहे आमचं जरा. ते भरपूर गवत झालं आहे मित्रांनो. ते हे गवताला बघा मित्रांनो, काठ आहेत बघा ह्या गवताला, बारीक बारीक काठ आहेत त्याला जरा, त्याच्यामुळं फुल ड्रेस घे घातले बघा. तर उचलून बाहेर फेकायचं काम माझं चालू आहे आणि आमच्या घरच्याचं पुढं पुढं उपटणं चालू आहे मित्रांनो. तर बघा हे सकाळून त्या बांधापासून इकडं आणलं आहे मित्रांनो आणि हे खाली राहिलं आहे मित्रांनो, आवड केलं आहे मध्ये. तर असं गवत झालं आहे मित्रांनो बघा हे, हे बघा असं ते काय सरकी पळाटीच्या वर निघू लागले मित्रांनो. आत्ताच पाळी गिळी टाकली होती, पण ते खतगीत टाकल्यामुळं जरा चांगलंच वाढलं आहे ते जरा. आणि आपण त्या साईडनं मोटर बी चालू केली आज, तिथं चालू आहे मोटर, मग जाऊ आपण तिकडं. तर सरकी एकदम चांगली आहे मित्रांनो, पण आता गवत झालं ना प एकदम ओलं राहणे मित्रांनो. खाली बोंड गिंडे बी चांगले झालेत. ही नवनीत बॅग आहे मित्रांनो ही आपली. तर आता हे समजा घाण काढून त्याच्यामधलं एकदा खत बी देऊ त्याला आणि फवारणी बी करू मित्रांनो. तर आम्ही पाणी गिनी घेतलं आहे आता. तर चला मित्रांनो, तर इतकं आणलं आहे मित्रांनो बाहेर उचलून मी आता. अजूक त्या साईडनं राहिले बघा अजूक ते बोरी झाड दिसतं ना, तिथून तर इथपर्यंत आणलं आहे मित्रांनो मी आज सकाळून. हे बघा असंच गवत झालं आहे मित्रांनो, एकदम तासामध्ये जाम भरले मित्रांनो. तर इकडं कसं मोकळं झालं आता या साईडनं बघा, हे थोडंच हे समजा असं गोल पट्टा आहे मित्रांनो थोडं इथपर्यंत. तर आता एकदम फ्रेश होऊन जाणार. पण पाळी बी टाकली असती, पण आपण कमीत कमी पंधरा ते तीन आठवडे मित्रांनो याच्यामध्ये वापसा होणार नाही आता, कारण की खाली पाय फसू लागलेत अजून बी. आणि वातावरण बी बघा मित्रांनो, ह्या साईडनं आबाळ झालं आहे बघा. बघा मित्रांनो आमचं चालू झालं अजून उपटायचं, असं मागं पाठीमागं असं मोकळं होऊ लागलं मित्रांनो. तर मी घरी बी गेलतो, तर पाणी गिनी आणलं आहे बघा, ते आपण शूट नाही केलं त्या टायमाला. लईच काठे आहेत मित्रांनो त्याला, बारीक काठे आहेत असं आता काय वाटत नाही, पण संध्याकाळी लई परेशान करते मित्रांनो ते. हे बघा एका जाग्यावरच कवळं भरते आणि याला बैल ढोरं बी खात नाही मित्रांनो, कारण की त्याला बारीक बारीक काठे आहेत ना.
तर पाणी पिण्यासाठी ब्रेक घेतलं आहे मित्रांनो. तर आज गरमाट बी इतका भरपूर आहे मित्रांनो, जबरदस्त गरमाट आहे. पहा कसं मोकळं रान झालं एकदम जबरदस्त. तर भरपूर गवत होतं मित्रांनो. तर हे बघा पाते किती बी चांगले जरा त्याला. तर हे टी शर्टवर शर्ट घातले मी आज, जरा काटे भरपूर आहेत मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. पण इकडं मोटर बी चालू केली मित्रांनो आज. मोटरकडे जाऊ. आयला विहीर गेली बघा खाली, पण तिकडं जाणार नाही मी, राहायचं झाले बघा. इकडं आवाज येत असेल ट्रॅक्टरचा. खाली गेली, भरली होती फुल ती. तर इतकी खाली गेली मित्रांनो. दोन चार हात गेले मित्रांनो विहीर आपली. तर आपण त्या दिवशी इकडं फवारणी केली होती मित्रांनो. तर त्याचं ते क्वालिटी बघा मित्रांनो, एकदम चांगलं रिझल्ट आलं आहे त्याला. याच्यामधलं आपण गवत बी काढलं होतं मित्रांनो आणि फवारणी बी केली होती त्या दिवशी आपण. ह्या साईडनं लई जोरदार आबाळ आले मित्रांनो. पुढच्या साईडनं कडीला असं राऊंड अप मारून द्यावं लागते मित्रांनो. हे बघा आपण राऊंड अप मारलं होतं कडीला, तर गवत जळालं आहे समजा. आता मोटर बी चालू केली त्या साईडनं. हे बघा समजा चिबल आहे मित्रांनो या साईडनं. तर हे थोडं टेकडावर आहे मित्रांनो, त्याच्यामुळं जरा हिरवी दिसू लागली, पण त्याच्यामध्ये बी पाय जरा खाली फसू लागलेत मित्रांनो. चला ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आता पाच वाजलेत मित्रांनो, आता निघालो आहे गावाकडे. तर भरपूर उपटाय झाला बघा. तर बघू आता उद्या तर बुधवारी आमचं कुंभार पिंपळाचं बाजार आहे मित्रांनो. ही वरची विहीर आहे आपली वाली, बघू विहीर. तर ही एक विहीर आहे मित्रांनो आपली वरची विहीर. तर बघा मित्रांनो पाणी याच्यामध्ये, हे बी टेकाडावर आहे तरी बी भरली बघा. तर आता गावाकडे निघतोय मित्रांनो. आपली गाडी त्या साईडनं थांबली आहे बघा, तिथं लावली गाडी आज. तर याची क्वालिटी बघा मित्रांनो, पाते भरपूर आहे त्याला बी, पण ते खालचंच कोपरा गेलं आहे आपलं चिबडन. सरकीची अलगच क्वालिटी आहे मित्रांनो. तर याच्यावर बोंड बघा मित्रांनो, पाते बी जरा जवळजवळ आहे आणि बोंड बी जास्तच आहे जरा याला. हे बघा पाती बी जरा किती जवळजवळ आहे बघा मित्रांनो. या साईड नाही बघा, शेंड्यापर्यंत बोंड झाले त्यात त्याच्यात त्याचं याचंच पाणी पडतंय ना मित्रांनो काय. तर चला गावाकडे निघतोय मित्रांनो. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो.